हे बघा, मोठेपणा म्हणून नाही, तुम्ही असं लेक्चर होते का पहा कुणाचं, इथंच समजून इथंच पाठन इथंच सर्व. जर तुम्हाला आवडलं असन गडे हो तर शेअर करा. आपली मेहनत, आपली एनर्जी आणि पाठ करून घेण्याची मेथड, कारण हे विदाऊट पाठांतराशिवाय जमत नाही. आता हे तुमच्यावर आहे, तुम्ही किती वेळ पाठ ठेवता. पुढे चला. जय हिंद विद्यार्थी मित्र हो, आजच्या टॉपिकचं नाव आहे संधी. संधी म्हणजे काय होत असते? सांधणे किंवा जोडणे. दोन वेगवेगळ्या गोष्टी असते, त्याचं एकत्रीकरण करणे म्हणजे काय? दोन अर्थपूर्ण शब्द असतात. समजा एक शब्द आहे सूर्य, दुसरा शब्द आहे अस्त. मग कधी कधी आपण म्हणतो काय, अरे आज सूर्य अस्त झालाच नाही हो, किंवा असं म्हणतो का आपण, अरे आज सूर्य उदय झालाच नाही हो, असं म्हणतो का आपण? अरे ते महिला आश्रम आहे असं म्हणतो का आपण? आपण काय म्हणतो, ते महिला आश्रम आहे. आपण काय म्हणतो सूर्यास्त, आपण काय म्हणतो सूर्योदय. म्हणजे दोन अर्थपूर्ण शब्द आहे ना, या दोन अर्थपूर्ण शब्दाचं आपण काय करून टाकलं, एकत्र करून टाकलं. मग असं शब्द बोलता बोलता त्या स्पीडमध्ये आपण दोन शब्दाचं एक शब्द करतो, याला संधी असे म्हणतात. मला काय म्हणतं लक्षात येऊन राहिलं? संधी म्हणजे काय मग? दोन अर्थपूर्ण शब्दाचे एकत्रीकरण करणे याला संधी असे म्हणतात. संधी पाहणार आहे, पण संधी पाहत असताना मागचे जे जेवढं आपलं मराठी व्याकरण झालं तेवढं आपल्या पाठ असणे खूप आवश्यक आहे. त्याच्याशिवाय पुढचे चॅप्टरले हात लावता येत नाही. आशा करतो तुमच्या ते पाठ आहे. ज्या पोरांनी संधीपासून या व्हिडिओला पाहायला सुरुवात केली आहे त्यांनी याच्या मागे जाऊन जे चॅप्टर आहे ते सुद्धा पाहून घ्यायचे. संधीचे किती प्रकार पडतात? तीन. पहिला प्रकार पडतो स्वर संधी. कोणता संधी? मग व्यंजन. दुसरा प्रकार कोणता? आणि तिसरा प्रकार कोणता? आता आपल्याला फक्त स्वर संधी पाहायची आहे. काय पाहायची आहे? आता स्वर संधी पाहायच्या आधी मी तुम्हाला थोडक्यात फक्त समजावून सांगतो कसं. बघा आता एक उदाहरण आहे समजा. बघा, महिला प्लस आश्रम. काय उदाहरण? महिला प्लस आश्रम. आता बघा, हा पहिला शब्द आहे महिला, याच्यातून बाहेर येतो आ. काय बाहेर येतो? समजलं? आणि हा दुसरा शब्द आहे आश्रम, यातून पहिला बाहेर येतो आ. काय बाहेर येतो? आता मला एक सांगा, हे जे पहिला शब्द बाहेर आला आ आणि दुसरा शब्द बाहेर आला आ, हा आ हा आ, हा काय आहे? प्लस हा पण काय आहे? मग सरळ तुम्हाला सांगतो, स्वर अधिक स्वर म्हणजे कोणती संधी? मग स्वर संधीचा फॉर्म्युला किंवा स्वर संधीचं सूत्र काय आहे? स्वर अधिक, म्हणजे पहिल्या शब्दातील शेवटचाही आणि दुसऱ्या शब्दातील पहिलचाही. आणि संधी होत असताना पहिल्या शब्दातील शेवटचा आणि दुसऱ्या शब्दातील पहिला हे यक येतात, एकत्रित येतात आणि त्याच्यापासून एक संधी तयार होत असते. मला काय म्हणायचं लक्षात येऊन राहिलं? ट्रॅक्टर आहे, त्याच्या मागची साईड टाली आहे, त्याच्या पुढची साईड, आणि झालं ते. मला काय म्हणायचं लक्षात येत आहे? मग पहिला प्रकार कोणता? स्वर संधी. स्वर संधीचा फॉर्म्युला स्वर अधिक स्वर. स्वर अधिक स्वर म्हणजे स्वर अधिक स्वर म्हणजे संधीचे प्रकार किती? पहिला प्रकार. मग आता तुम्हाला जे विचारलं तेच सांगा आणि हेच परीक्षेत येते, दुसरं काही येत नाही. जे मी तुमचं पाठांतर करून घेतो, जे मी तुम्हाला फोडून समजावून सांगतो, तेच तुमच्यापासून माही अपेक्षित असते, तुम्ही मला सांगा. आता मला सांगा, संधीचे प्रकार किती? पहिला कोणता? दुसरा कोणता? तिसरा कोणता? स्वर संधी कसा तयार होते? व्यंजन संधी कसा तयार होते? विसर्ग संधी कशी तयार होते? काही अडचण? संधी म्हणजे काय? सांधणे किंवा. आता काय करायचं, मी तुम्हाला जसं पाठांतर करून घेतो बस तेवढं तुमच्या पाठ झालं पाहिजे. फक्त मी जसं सांगतो त्या पद्धतीनं करायचं, पाठ करायचं. तोंडपाठ म्हणजे हे घरी होत नाही, अतिशय कठीण नियम असतात. आता बघा, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण हा जन आहे. जन मधला हा शेवटचा वर्ण काय आहे? इथून काय बाहेर आला? व्यंजन नाही येतो, कारण न पूर्ण आहे ना, न पाय मोडलेला आहे का? जर न पाय मोडलेला असता, काय असता, तर त्याच्यातून फक्त नच बाहेर आला असता. पण या न मध्ये अ याड आहे, कारण याचा पाय मोडला. आता बघा ना, इथं बघा, जसं हा श्रद्धा आहे, इथून काय बाहेर येते? सांगा बा, कोण बाहेर येते? येते का नाही? इथून काय बाहेर येते? इथून कोण बाहेर येते? बरोबर आहे. इथून कोण बाहेर येते? बरोबर आहे की नाही? आता इथून अ बाहेर आला तर त्याच्या पुढचा कोण आहे? इथून अ बाहेर आला तर पुढचा कोण आहे? इथून अ बाहेर आला तर पुढचा कोण आहे? इथून अ बाहेर आला तर त्याच्या पुढचा कोण आहे? इथून अ आला तर पुढचा कोण आहे? आला की नाही? इथून अ आला तर पुढचा कोण आहे? हे तुम्हाला आता एवढं तुम्ही करू शकता, करू शकता. आता मी पहा काय करतो, आता मी इथं नियम लिहितो, माझ्यासोबत तुम्ही नियम वाचा जोऱ्यानं. पहिल्या शेवट, पहा वाचलं तुम्ही, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण ऱ्हस्व किंवा कोण आहे? ऱ्हस्व आहे किंवा काय आहे? पण कोणता? पहिल्या शब्दातील शेवटचा कोण आहे? ऱ्हस्व आहे किंवा, एवढं क्लिअर आहे? चलो, व्हेरी गुड, कॉमा. आता दुसरा, दुसऱ्या शब्दातील कोणता? पहिला वर्ण काय आहे? वर्ण ऱ्हस्व किंवा असंच आहे ना? म्हणजे इथं पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण, इथं दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण, क्लिअर आहे? आणि दोघंही कसे आहे? अ आच आहे, अ आच आहे, म्हणजे सजातीय आहे. आपण पाहिले होते ना जातीनुसार, जातीनुसारचे प्रकार किती? दोन, सजातीय आणि हे सजातीयच आहे की नाही? आहे की नाही? मग वाचा, पहिल्या दोघेही एकाच जातीचे असेल तर त्यांच्या बद्दल एकच कोणता स्वर? दीर्घ स्वर तयार होतो. काय होतो? तयार होतो. यालाच दीर्घत्व किंवा सजातीय स्वरसंधी असे. चला नियमाचा पहिल्या
शेवटचा वर्ण ऱ्हस्व किंवा दीर्घ, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण ऱ्हस्व किंवा दीर्घ, दोघेही एकाच जातीचे असेल.
त्याच्याबद्दल एकच दीर्घ स्वर तयार होतो, त्यालाच दीर्घत्व किंवा सजातीय स्वरसंधी असे. आता पहिली गोष्ट एक लक्षात घ्या, हा अ आहे, हा अ आहे, है की नाही? मग बघा पहिला कोण आहे? स्वर आहे. दुसरा कोण आहे? स्वर आहे. स्वर प्लस स्वर म्हणजे स्वर, स्वर संधी. कोणती संधी पाहून राहिलो आपण? स्वर संधी. आता बघा, आता हा नियम इथं इम्प्लिमेंट करा आणि असं ताकदीनं म्हणा, जबरदस्त एकदम जोरानं बोलले तरी चालते तुम्ही सूट. आता चला बोला, पहिल्या
शेवटचा वर्ण ऱ्हस्व किंवा दीर्घ, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण ऱ्हस्व किंवा दीर्घ, दोघेही एकाच जातीचे असेल तर त्यांच्याबद्दल एकच दीर्घ स्वर तयार होतो.
झाला दीर्घ स्वर तयार, झाला दीर्घ स्वर तयार. आता हेच इथं म्हणा, म्हणा पहिल्या दुसऱ्या आता फक्त एका तालात एका सुरात म्हणा. हा चला घ्या आता.
पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण ऱ्हस्व किंवा दीर्घ, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण ऱ्हस्व किंवा दीर्घ, दोघेही एकाच जातीचे असेल तर त्यांच्याबद्दल एकच दीर्घ स्वर तयार होतो.
झाला. पहा आता संधी काय होते, काय होईल संधी सांगा. जना समजलं की नाही? सांगा संधी काय होते. गजानन महाराज की. Very good. काय तयार होते? सप्ताह. किती मस्त. आता असंच म्हणा, असंच करा.
दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण ऱ्हस्व किंवा दीर्घ, दोघेही एकाच जातीचे असेल तर त्यांच्याबद्दल एकच दीर्घ स्वर तयार होतो.
आणि संधी होते, काय होते? श्रद्धांजली. चला चला पुढे बोला.
पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण ऱ्हस्व किंवा दीर्घ, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण ऱ्हस्व किंवा दीर्घ, दोघेही एकाच जातीचे असेल तर त्यांच्याबद्दल एकच दीर्घ स्वर तयार होतो.
आणि संधी होते सांगा. दैन्य अवस्था. आता दैन्यवस्था आलं लक्षात? चला बोला.
पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण ऱ्हस्व किंवा दीर्घ, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण ऱ्हस्व किंवा दीर्घ दोघेही एकाच जातीचे असेल तर
आणि संधी होते. काय होते? हे बघा, मोठेपणा म्हणून नाही, तुम्ही असं लेक्चर होते का पहा कोणाचं, इथंच समजून इथंच पाठन इथंच सर्व. जर तुम्हालाही आवडलं असन गडे हो तर शेअर करा. आपली मेहनत, आपली एनर्जी आणि पाठ करून घेण्याची मेथड, कारण हे विदाऊट पाठांतराशिवाय जमत नाही. आता हे तुमच्यावर आहे, तुम्ही किती वेळ पाठ ठेवता. पुढे चला, त्याचा स्क्रीनशॉट काढण्या एवढा वेळ दिलाय मी, तुम्ही काढून घ्यायचा. आता बोला पुढे, आता सर्वजण बोलतील हा, सर्वजण लिहिलेलं आहे का तिथं एक सारखं? चलो, दुसऱ्या शब्दातील एकच दीर्घ स्वर तयार होतो व संधी होते. सांगा काय होते? राजा. एका सुरात एका तालात आलं पाहिजे, मांग पुढे करू नका. हा चला म्हणा.
दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण ऱ्हस्व किंवा दीर्घ दोघेही एका जातीचे असेल तर
एकच दीर्घ स्वर तयार होतो व काय होते? सांगा संधी काय होते? काय होते? आता एक तुम्हाला गंमत सांगतो मी. हा, आता समजा हे उदाहरण आहे, हे उदाहरण आहे मुनी अधिक इच्छा. काय या उदाहरण? मुनी अधिक इच्छा. आता परीक्षेमध्ये चार ऑप्शन येतील, ते म्हणतील याच्याबद्दल योग्य संधीयुक्त शब्द खालील पर्यायातून ओळखा. ऑप्शन क्रमांक 1 मुनीच्छा, ऑप्शन क्रमांक 2 मुनेच्छा, असं येईल मुनीची, ऑप्शन क्रमांक 3 मुनीच्छा आणि ऑप्शन क्रमांक 4 मुनी ची. झाले चार ऑप्शन तयार. आता यातलं काय बरोबर आहे हे तुम्हाला ओळखायचं आहे. काय घेसाल तुम्ही? पहिलं घेसाल आहे की नाही? म्हणजे आपण ऐशीच्या तैशीच करून टाकतो नियमाची, बरोबर आहे. आता काही जणांना डोकं वापरलं असं, जर असं ज्याला डोकं आहे ते वापर केला त्यांनी तिसरं केलं आहे का नाही. आता बघा स्पष्टीकरण काय आहे ते तुम्हाला सांगतो. ठीक आहे वैभव शेठ, पाहून घ्या आता कसं करावं लागते हे. आता पाहिजे हा, चला बोलायचं पण हा, घ्या बोला. कोणता स्वर तयार होतो? मग जर दीर्घ स्वर तयार होत असेल आणि आपण या संधीचंच नाव दीर्घत्व संधी दिलं असेल तर मग आपली विलांटी कशी पाहिजे? त्याच्या हिशोबानं कोणतं येते? तिसरं येते. पण आपण काय करतो की शिक्षकापेक्षा स्वतःला शायन समजतो, हुशार समजतो, पाठांतर करतो, पण ते समजून घेत नाही. त्यावेळेस अशा सिच्युएशन मध्ये आपण कोणतं उत्तर मारतो? पहिलं. आणि पहिलं उत्तर मारलं तर होत काहीच नाही.
एक मार्क नाही भेटत तुम्हाला. एक मार्क नाही भेटला तर काय काय नाही होत जिंदगीत, तुम्हाला सांगायची गरज. मग सय्यारा पान रडा पुढच्यावर आपटू आपटू. त्या बोला. महिष नाही. पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण ऱ्हस्व किंवा दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण ऱ्हस्व किंवा दोघेही एकच दीर्घस्वर तयार होतो, संधी होते. काय होते? काय होते? महिष. पा दीर्घ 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 झाला, आलं की नाही? म्हणून याचं नाव काय? दीर्घत्व किंवाच काय आहे? सजातीय स्वर संधी. चला आता घ्या पटपट, चला चला घ्या. पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण ऱ्हस्व किंवा दोघे एकच दीर्घ स्वर तयार होतो, संधी होते. सांगा काय होती? गिरी. सांगा बरं, तुम्हाला जर ऱ्हस्व केली विलांटी तर चुकत नाही का? घ्या पुढे. पहिल्या
किंवा दीर्घ, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण ऱ्हस्व किंवा दीर्घ, दोघेही एका जातीचे असेल तर
एकच दीर्घ स्वर तयार होतो. सांगा काय होते? प्रतीक्षा. चला बोला. दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण ऱ्हस्व किंवा दोघे एकच दीर्घ स्वर तयार होतो व संधी होते. सांगा काय होते? कवींद्र. पुढे चला. पहिल्या शब्द
दोघेही एका जातीचे असेल तर
व संधी होते. सांगा संधी काय होते? परीक्षण. कायच आता असंच हा, जोश के साथ, पर जोश के साथ होश नाही खोने का. वेलांटी बरोबर उकार बरोबर द्यायचा. चला करा सुरू. पहिल्या बरोबर घ्या. पहिल्या शब्दातील दुसऱ्या शब्दातील दोघेही एकच दीर्घ स्वर तयार होतो व काय होते? सांगा संधी काय होते? हरी बाबू ज्यानं म्हटलं नाही माझ्या निशाणा बरोबर लागा ना, आता सांगून राहिलो. हा चला मनाचं मग. हा या पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण दुसऱ्या एकच दीर्घ स्वर तयार होतो, संधी होते. सांगा संधी काय होते? भूत. चलो बहुत बढिया. चला पुढे. व संधी होते. सांगा काय होते? वधूत कर्ष. जमन्ना. चला घ्या.
दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण ऱ्हस्व किंवा दीर्घ दोघेही एका जातीचे असेल तर
तो संधी होते. सांगा काय होते? जमलं का? बोला.
पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण ऱ्हस्व किंवा दीर्घ, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण ऱ्हस्व किंवा दीर्घ दोघेही एका जातीचे असेल तर
त्यालाच दीर्घत्व संधी असे. ग्रुप देश. बोला.
पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण ऱ्हस्व किंवा दीर्घ, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण ऱ्हस्व किंवा दीर्घ दोघेही एका जातीचे असेल तर
व संधी होते. सांगा काय होते? हा उकार जमन ना करसाल तुम्ही घरी? बोला.
पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण ऱ्हस्व किंवा दीर्घ, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण ऱ्हस्व किंवा दीर्घ दोघेही एका जातीचे असेल तर
व संधी होते. यालाच दीर्घत्व गुर्जा. बोला एकदा आता बघा शेवटचं चांगलं खणखणीत बिलकुल. बोला. दुसऱ्या शब्दातील पहिला
ऱ्हस्व किंवा दीर्घ एका जातीचे असेल तर
दोघेही दीर्घ स्वर तयार होतो व संधी होते. काय होते? गुर्जित. काय होते? अंड्याची नाही. आता हे जे पाठांतर केलेलं आहे याला एक दोनदा म्हणा. पाठांतर केल्याशिवाय संधी चांगलं होऊ शकत. याच्यानंतर गुणादेश, वृद्ध्यादेश, येनादेश आपण समोरच्या लेक्चरमध्ये पाहणार आहे. रोज व्हिडिओ 15-20 15-20 मिनिटाचेच येतील, एवढेच करा, हेच पाठ करा. ठीक.